पुन्हा मोदीचा नारा देत भाजपनं शनिवारी त्याचं एक प्रचार गीत जे आहे ते आणलेलं आहे. तब्बल 3 मिनिटं 45 सेकंदांच्या या गीतामधून सरकारच्या कामांचा पाढा वाचण्यात आलाय. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या गाण्याचा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलाय. पण हे करत असतानाच मोदींकडून मात्र एक चूक झाली, ज्यामुळे भाजपचं हे प्रचार गीत अडचणीत येण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
तारीख 9 मार्च 2019. निवडणूक आयोगाचे निर्देश. प्रचारात सैनिक, सैन्य कारवाईचा वापर नको. तारीख 16 मार्च 2019. भाजपचं लोकसभा प्रचार गीत आलं. मैं भी चौकीदार गाण्याद्वारे भाजपचा प्रचार.
चौकीदार हूँ, मैं भी चौकीदार हूँ।
16 मार्च रोजी पद्म पुरस्कार वितरण सोहळ्याला जाण्याआधीच सकाळी 9 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठवणीने एक ट्विट केला, ज्यात लोकसभा निवडणुकांसाठी भाजपचं प्रचारगीत प्रसारित करण्यात आलं.
मैं भी चौकीदार हूँ,
भाजपच्या या प्रचारगीतातून काँग्रेसच्या चौकीदार चोराईच्या घोषणेची हवा काढण्यासाठी मैं भी चौकीदारचा नारा देण्यात आला. पण हे करतानाच मोदींकडून एक चूक झाली. सुरुवातीला हे प्रचारगीत पाहताना ही चूक लक्षात येत नाही, पण 3 मिनिटं 45 सेकंदाचं हे गाणं जसजसं पुढे सरकतं तसं भाजपचं श्रेयवादाचं राजकारण सगळं कळायला लागतं. कारण या गाण्यात 2 मिनिटं 50 सेकंद होताच सैनिकी कारवाईची दृश्य सुरू होतात. 2 मिनिटं 50 सेकंद ते 3 मिनिटं 8 सेकंद अशा 18 सेकंदांसाठी सैनिकी कारवाईंची सांकेतिक दृश्य वापरण्यात आली आहे,
आतंक अब नहीं सहूंगा, हाँ मैं चुप नहीं रहूंगा, भारती
ज्यात सर्जिकल स्ट्राईक पासून ते एअर स्ट्राईकची सांकेतिक दृश्य वापरण्यात आली आहेत.
मैं सरहदों के हौसलों,
एवढंच नाही तर मोदी रणगाड्यात बसलेले दाखवण्यात आले आहेत, ज्यानंतर प्रत्येक जण मैं भी चौकीदार हूं असं बोलताना दाखवण्यात आलंय.
मैं भी चौकीदार हूँ,
खरं तर एअर स्ट्राईक नंतर सुरू झालेलं राजकीय श्रेयवाद आणि आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रोखण्यासाठी निवडणूक आयोगानं सैन्य कारवाईचा वापर प्रचारात न करण्याच्या सूचना दिल्या होत्या. एक प्रसिद्धीपत्रक जारी करून सर्व राजकीय पक्षांना हे निर्देश जारी करण्यात आले. पण त्यानंतरही भाजपच्या प्रचार सभांमधून सातत्यानं सैनिकी कारवायांचा उल्लेख आणि त्यांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न झाला.
आता तर थेट प्रचार गीतातच सैनिकी कारवायांची सांकेतिक दृश्य दाखवत भाजपनं निवडणूक आयोगाच्या निर्देशाचं नैतिक उल्लंघन केलंय.
निश्चितच हा निवडणूक आयोगाच्या सूचनेचा भंग आहे आणि त्यानंतर जी कारवाई झाली पुलवामा घटनेनंतर त्यांनी काही विमानं तिकडे पाठवली आणि म्हणे अमित शहा जे सांगत सुटले 200 मारले 300 मारले, म्हणजे मतमोजणीच्या आधी यांची मृतमोजणी सुरू झाली आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने हा इशारा दिला, हे सूचना दिल्या की आदेश दिले की अशा प्रकारच्या लष्करी कारवाईचा वापर तुम्ही प्रचारासाठी करू नका, परंतु आजही तो वापर निर्लज्जपणे केला जात आहे. ही अतिशय वाईट गोष्ट आहे.
भाजपच्या या जाहिरातीत सांकेतिक स्वरूपात सैनिक, सैनिकी कारवाई आणि विशेष म्हणजे एअर स्ट्राईकचीही दृश्य दाखवण्यात आली आहे. त्यामुळे भाजप किती काळ सैनिकी कारवाई, सैनिकांच्या शौर्याचा राजकीय वापर करत राहणार असा प्रश्न उपस्थित होतोय.
स्वतःला म्हणत असताना नीरव मोदी, माल्या, मेहुल चोक्सी, संदेसारा ही जी सगळी मित्रमंडळी त्यांची पळून गेली, म्हणून ज्यांनी स्वतःला चौकीदार म्हटलं होतं त्या देश क्या चौकीदाराला चोर जे आहे ते म्हणण्यात आलं होतं राहुलजीकडनं. त्यामुळं हा मुद्दा भटकवून सामान्य माणसाला सुद्धा आपल्या रांगेत बसवण्याचा जो प्रयत्न नरेंद्र मोदीजी करत आहेत त्याचं उत्तर या निवडणुकीमध्ये नक्कीच जनता त्यांना देईल, कारण या देशातली जनता प्रामाणिक आहे.
लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. प्रचारात आपल्या योजना, कामांचं श्रेय घ्यायलाच हवं, पण आपल्या राजकीय स्वार्थासाठी सैनिकांच्या शौर्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न होऊ नये हीच निवडणूक आयोगाची इच्छा आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग भाजपच्या या जाहिरातीवर काही कारवाई करतंय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, TV9 Marathi.
काँग्रेसनं राफेल डीलमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लक्ष्य केलं. स्वतःला देशाचे चौकीदार म्हणवणारे मोदी चोर असल्याचं सांगत चौकीदार चोर हेची घोषणा दिली. पण आता काँग्रेसच्या या घोषणेची हवा काढण्यासाठी आता थेट चौकीदाराचं प्रचाराचं गाणं तयार झालंय. त्यामुळे आता नेमका कोणता चौकीदार जनतेला भावतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
पूरा हिंदुस्तान समझता है कि चौकीदार चोर है, सीधी बात है, और हम इसको साबित करके दिखाएंगे।
राफेल घोटाळ्याच्या आरोपानंतर काँग्रेसची हीच घोषणा मोदी आणि भाजपसाठी चांगलीच डोकेदुखी ठरली आहे. त्यामुळेच या घोषणेची हवा काढण्यासाठी भाजपनं चौकीदाराचाच धागा धरत आपलं प्रचारगीत प्रदर्शित केलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी #मैं भी चौकीदार या हॅशटॅगसह एक व्हिडिओ ट्वीट करत आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार मोहिमेला सुरुवात केली.
मैं नए भारत की कल्पना, मैं नए भारत की कल्पना से सहमत विचार हूँ। हाँ, मैं भी चौकीदार हूँ, हाँ हाँ जी चौकीदार हूँ।
या 3.75 मिनिटांच्या गाण्यात प्रत्येक जणाच्या तोंडी मैं भी चौकीदार हे वाक्य दिसतं. काँग्रेसच्या चौकीदार चोर हे या घोषणेनं चांगलीच प्रसिद्धी मिळवली आहे. राहुल गांधींच्या सभेत उपस्थितांकडूनच या नाऱ्यांची मागणी झाल्याचंही अनेकदा दिसतं.
बस ये शब्द कहना चौकीदार, उसको आप आस्ते से कहो चौकीदार, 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 जैसे भी कहना है आप चौकीदार बोलो, दूसरे साइड से पता लगेगा चोर है।
त्यामुळे काँग्रेसच्या चौकीदार चोरच्या घोषणेला शह देण्यासाठी भाजपचं मैं भी चौकीदार हे गाणं आल्याचं दिसतं.
तर मोदी चोर असेल तर त्यांना मान्यच असलं पाहिजे. तर भाजपचे लोक नाचले आणि चौकीदार चोर आहे तर आम्ही चोर आहोत, तर अगदी बरोबर आहे. पण ते आम्ही चौकीदार आहोत असं म्हणतायत का? म्हणजे त्यांना सगळ्यांना पंतप्रधान होण्याची आकांक्षा, पण तसं नसतात. त्यांना काय गाणं आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल ना असं गाणं असतं संघात, तर ते सांगितलं असं आम्ही चोर आहे असं म्हणा. त्याच्यामुळे हे वाक्य राहुल गांधीचं हास्यास्पद होत नाही.
पण आता भाजपच्या या प्रचार गीतावर देखील राहुल गांधींनी मोदींवर टोला लगावलाय. नीरव मोदी, मल्ल्या आणि इतर घोटाळेबाजांसोबत मोदींचा फोटो शेअर करत मोदी प्रचार गीत म्हणजेच मोदींचा बचावात्मक पवित्रा असा आरोप केला आहे. मोदीजी, तुम्ही आज दोषी समजत आहात का, असा प्रश्नही राहुल गांधी यांनी विचारलाय. भाजपचं हे प्रचार गीत समोर आल्यानंतर आता पुन्हा एकदा काँग्रेस आणि भाजपमध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू झालंय.
बद्दलच हा चौकीदार शब्द वापरला गेलेला आहे. त्यांनीच बाकीच्या चौकीदाराच्या बद्दल आमचं काय मत नाहीये, आमचं नेत्यांचं नाही, काँग्रेस पक्षाचं नाही. ते बिचारे चांगले प्रामाणिक आहे, ते काम करतात, ज्यांना जे दिलं ते. पण हा चौकीदार असा आहे ना, हा देशातले हजारो कोटी रुपये घेऊन जाणाऱ्याला मदत करतो, हा चोर आहे. देशातला पैसा परदेशामध्ये गेलेला आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही देशातला काळा पैसा आणून प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये टाकू. आता 5 वर्ष होत आले, 5 पैसे पण नाही लोकांच्या खात्यामध्ये.
नरेंद्रभाई मोदी हे या देशाचे चौकीदार आहेत, अशा प्रकारचं ट्विट स्वतः पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. आणि खरोखर चौकीदारची भीती कोणाला असते? चोरांना असते. जे काँग्रेसमधले, राष्ट्रवादीमधले हे सगळे जे चोर एकत्र आलेले, या चोरांना या चौकीदाराची भीती वाटते. आणि या चौकीदारांनी यांना कोणत्या प्रकारची चोरी करून दिली नाही, चोरीपासून लांब ठेवलं. देशाच्या सुरक्षेच्या मध्ये देखील या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत.
एकंदरीतच काँग्रेसच्या चौकीदार चोरच्या घोषणेमुळे राजकीय नुकसान होण्याची भाजपला भीती आहे. त्यामुळेच काँग्रेसला शह देण्यासाठी भाजपनं मैं भी चौकीदार हूं नारा दिलाय. त्यामुळे प्रत्यक्ष निवडणुकीत जनतेला काँग्रेसनं दाखवलेल्या चोर चौकीदारच्या प्रतिमेवर विश्वास बसतो की मग मोदी सांगत असलेल्या चौकन्ना चौकीदारवर, हे निकालानंतरच स्पष्ट होईल.
हर उस भारतीय में है एक.
Bureau report, TV9 Marathi. भाजपच्या या प्रचारगीतासंदर्भात TV9 देखील काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ते पहा. निर्बंधातून वाचण्यासाठी सैन्य कारवाईचं नाट्य रूपांतर दाखवणं कितपत योग्य आहे? राजकीय प्रचारासाठी सैनिकांच्या शौर्याचा वापर करणं कितपत योग्य? पंतप्रधान मोदींनी शेअर केलेला प्रचार व्हिडिओ सैन्याचा राजकीय वापर नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.